सुरेश अण्णाला असेल, निवडून यायला पंकजाताईची सभा असावी वाटते, धनुभाऊचं भाषण असावं वाटतं आणि निवडून आल्यानंतर ज्या प्रकरणाशी त्यांचा संबंध नाही त्या प्रकरणामध्ये त्यांना तुम्हाला अडकवायचं आहे. ही प्लॅनिंग सर्वसामान्य माणसाला काही तेवढी पटलेली नाही. हे आम्हाला पटलेलं नाही की तुम्हाला साहेबांना निवडून येण्यासाठी पाहिजेच साहेब, पण त्यानंतर साहेबांना पालकमंत्रीपद नको आहे किंवा साहेबाला मंत्रिपदाचा राजीनामा तुम्हाला हवा आहे. तुम्हाला तुमच्या वरिष्ठांनी का डावललं त्याचं आत्मपरीक्षण तुम्ही करा. साहेबाला जर मंत्री केला असेल तर साहेबात काहीतरी क्वालिटी असेल, साहेब त्या लायक व्यक्ती असेल म्हणून केले ना, अजितदादाने केले. आणि तुम्हाला का डावललं ह्याचं आत्मपरीक्षण तुम्ही करा. तुम्ही संदीप भैया क्षीरसागर असतील किंवा बजरंग बाप्पा सोनवणे असतील, यांना एवढीच विनंती की पोलिसांचं काम पोलिसांना करू द्या. ते काय पुरावे असतील, CID असतील, SIT स्थापन झालेले, त्यांना त्यांचं काम करू द्या ना.
जाती जातीतील द्वेष हा कमी व्हावा या विषयावरून देवाकर योगेश्वरी देवीकर साकडं घालत ही पायी प्रवास त्यांनी चालू केला आहे. शिरसाळा ते आंबेजोगाई आतापर्यंत पाहायला गेलं तर 20 किलोमीटरचं अंतर पार करून ते सोनहिवरा या गावापर्यंत आलेले आहेत. गोवर्धन हिवरा गावचे सरपंच ते माझ्यासोबत आहेत. निर्मळ साहेब, हा पायी प्रवास चालू केला आहे, एकूणच काय साकडं?
विधानसभा इलेक्शनच्या अगोदर आपल्या सर्वांचं नेतृत्व बीड जिल्ह्याचं, आपल्या मराठवाड्याचं आदरणीय धनंजयजी मुंडे साहेब यांचा प्रचंड मताने विजय व्हावा आणि विजय होऊन त्यांना मंत्रिपद मिळावं असा मी नवस केला होता. या अगोदरही एकदा मी योगेश्वरी देवीला चालत गेलेलो आहे की माझी ग्रामपंचायत यावी म्हणून, असं एक नवस बोलला होता. आमचं कुलदैवत आहे, श्रद्धा आहे आणि माझी ग्रामपंचायत आली त्यावेळेस मी चालत गेलो होतो. साहेबासाठी एक नवस करावा असा वाटला, कारण त्यावेळेस परिस्थिती खरोखरच खूप विधानसभेच्या वेळेस एवढी काही विशेष अशी परिस्थिती नव्हती. जाती जातीमध्ये बऱ्याच अशा गोष्टी झालेल्या होत्या. कुठंतरी वाटलं की हे बहुजनांचं नेतृत्व आहे, सर्वसामान्याचं आहे, आपल्यासाठी, आपल्या तालुक्यासाठी, बीड जिल्ह्यासाठी विकास खेचून आणणारं नेतृत्व आहे आणि या नेतृत्व निवडून यावं म्हणून हे नवस केला होता आणि त्याची पूर्तता करण्यासाठी आज रोजी मी सकाळी 5:30 वाजता रेणुका माता मंदिर सिरसाळा येथे दर्शन घेऊन पायी प्रवास करत निघालो आणि या दरम्यान आपला फोन आला बोदेगावमध्ये मी असताना आणि आता सोनहिवऱ्यापर्यंत आलो इथपर्यंत.
खरं तर बंधुभाव अबाधित राहावा यासाठी तुम्ही हे करतायत, पायी चलत जातायत. मात्र संतोष देशमुख यांच्या मारेकऱ्यांवरून जे आहे ते राजकीय वातावरण, राजकीय आरोप प्रत्यारोप जे आहे ते धनंजय मुंडे यांच्यावरती होत आहेत, त्याकडे कसं पाहता?
संतोष देशमुख सरपंच साहेब जे आहेत त्यांची जी हत्या झालेली आहे त्यातले जे कोणी मारेकरी असतील त्यांना कायद्याने शिक्षा व्हावी ही सर्व समाजाची इच्छा आहे, सर्व जातीपातींची इच्छा आहे. परंतु यामध्ये धनंजय मुंडे साहेब यांना टार्गेट करणं किंवा त्यांना दोषी धरणं हे बिलकुल कोणालाही पटलेलं नाही. परंतु हे राजकीय नेते जे कोणी असतील विरोधी पक्षातले ते टार्गेट करायला लागलेत, हे चुकीचं आहे असं मला वाटतं आणि सर्वांची तशीच भावना आहे. परंतु राजकारण आहे, विरोधक विरोधकांचं काम करायला आहेत, साहेबांना टार्गेट करत आहेत. कदाचित साहेबांचं नेतृत्व संपावं, कदाचित साहेबांना मंत्रिपद भेटू नये, पालकमंत्रीपद भेटू नये अशी त्यांची इच्छा असेल, त्यामुळे ते हे सर्व गोष्टी करतात.
मंत्रिपदासाठी नवस बोलला होता का?
हो, मी साहेब प्रचंड मताने निवडून यावेत आणि मला असं वाटत होतं की धनंजय मुंडे साहेबांसारख्या नेतृत्वाकडे ग्रामविकास खातं असलं पाहिजे, तर मी तसा ग्रामविकास खातं मिळावं आणि साहेब निवडून यावेत प्रचंड मताने असाच नवस केला होता. परंतु ठीक आहे, साहेब कॅबिनेट मंत्री आहेत, खातं थोडं वेगळं भेटलेलं आहे, हरकत नाही. परंतु साहेब निवडून आले त्या बदल्यामध्ये मी नवसपूर्तीसाठी निर्णय.
वाल्मिकांना कराड यांच्यावरती गुन्हा देखील दाखल झालेला आहे, त्याकडे कसं पाहताय?
आता आदरणीय वाल्मिकांना कराड साहेब यांच्यावर जो गुन्हा दाखल झालेला आहे त्यांची मी बाईट बघितलेली की त्यांनी सांगितलेलं आहे की तो खोटा गुन्हा आहे आणि ते कायद्याचा भाग आहे, ते पोलीस प्रशासनाचा भाग आहे. खोटा गुन्हा आहे नाही आहे किंवा इतर काही गोष्टी ते तपासाने ते सिद्ध होईल. परंतु परळी तालुक्यातल्या बहुसंख्य जनतेला, माझ्यासारख्या कार्यकर्त्यालाही वाटतं की आदरणीय अण्णाला हे कुठंतरी साहेबांची बाजू कमकुवत करायची म्हणून हे अण्णावर राग काढायचा अशा दृष्टीनं हे त्यांचा पॉलिटिकल गेम करण्याचा मला तरी वाटतं की हा प्रयत्न आहे.
संतोष देशमुख यांच्या कुटुंबियांना सांत्वनपर भेट देण्यासाठी थोरले पवार पण आले आणि धाकटे पवार पण आले. मात्र धाकटे पवार अजितदादा ज्यावेळेस आले त्यावेळेस थेट मंत्रिपदावरून मंत्रिपदाचा राजीनामा धनंजय मुंडेंचा घ्यावा ही मागणी देखील गावकऱ्यांनी आणि तिथल्या लोकांनी केली, त्याकडे कसं पाहताय?
नाही, धनंजय मुंडे साहेब यांचा या प्रकरणाशी काडीचा संबंध नाही, तसं त्यांनी सांगितलेलं आहे. मग ज्या व्यक्तीचा ह्या प्रकरणाशी संबंधच नाही आणि जो व्यक्ती दररोज म्हणत आहेत साहेब की जे कोणी असतील मारेकरी त्यांना फाशीची शिक्षा द्या असं साहेब म्हणत आहेत आणि लवकरात लवकर ते निकाल दिला जावा कोर्टाला विनंती साहेब करत आहेत. मग साहेबांचा अर्थार्थी काही संबंध नसताना साहेब केवळ ह्या बरं साहेबांच्या मतदारसंघात पण झालेली घटना नाही. ही घटना कुठं झालेली? केज मतदारसंघामध्ये. मग तिथल्या आमदाराने द्यावा राजीनामा. तुम्ही करत काय होता? तुमच्या तालुक्यामध्ये झालेली घटना आहे नाही, परळी तालुक्यातली नाही.
तुमच्या महायुतीतल्या आमदार जे आहेत सुरेश धस हेच वारंवार राजीनाम्याची मागणी करतायत.
हां, सुरेश धस साहेबांचं काही राजकीय हे असतील, प्लॅनिंग असतील, त्या सक्सेस झाल्या नसतील, त्याच्यामध्ये त्यांना काही फर्स्ट रेट झाले असतील, त्याच्यामुळे ते आरोप आहेत असं आम्हाला सर्वसामान्य जनतेला परळीच्या वाटतं.
प्रकाश सोळंकी असतील, ते देखील वेगवेगळे आरोप करत आहेत.
आता दादांना असेल किंवा सुरेश दादांना, सुरेश अण्णाला असेल, निवडून यायला पंकजाताईची सभा असावी वाटते, धनुभाऊचं भाषण असावं वाटतं आणि निवडून आल्यानंतर ज्या प्रकरणाशी त्यांचा संबंध नाही त्या प्रकरणामध्ये त्यांना तुम्हाला अडकवायचं आहे, ही प्लॅनिंग सर्वसामान्य माणसाला काही तेवढी पटलेली नाही. हे आम्हाला पटलेलं नाही की तुम्हाला साहेबांना निवडून येण्यासाठी पाहिजेच साहेब, पण त्यानंतर साहेबांना पालकमंत्रीपद नको आहे किंवा साहेबाला मंत्रिपदाचा राजीनामा तुम्हाला हवा आहे. तुम्हाला तुमच्या वरिष्ठांनी का डावललं त्याचं आत्मपरीक्षण तुम्ही करा. साहेबाला जर मंत्री केला असेल तर साहेबात काहीतरी क्वालिटी असेल, साहेब त्या लायक व्यक्ती असेल म्हणून केले ना, अजितदादाने केले. आणि तुम्हाला का डावललं ह्याचं आत्मपरीक्षण तुम्ही करा. तुम्ही एक चांगले नेतृत्व आहात, सध्या आमदार आहात, मागेही होतात, परंतु अशा प्रगल्भ माणसाकडून जातीपातीचं राजकारण होऊ नये एवढीच हात जोडून विनंती आम्ही करू शकतो.
संदीप क्षीरसागर असतील किंवा बजरंग सोनवणे असतील, ते देखील म्हणतायत की त्या प्रकरणाचा मास्टर माइंड वाल्मिक अण्णा कराड आहे, असा थेट आरोप होतोय. त्या आरोपाकडे कसं पाहता?
संदीप भैया क्षीरसागर असतील किंवा बजरंग बाप्पा सोनवणे असतील, यांना एवढीच विनंती की पोलिसांचं काम पोलिसांना करू द्या. ते काय पुरावे असतील, CID असतील, SIT स्थापन झालेले, त्यांना त्यांचं काम करू द्या ना. तुम्ही न्यायाधीश नाहीत किंवा तुम्ही पोलीस यंत्रणेचे प्रमुख नाहीत, तुम्ही लोकप्रतिनिधीसारखं बोला की या प्रकरणामध्ये संतोष देशमुख सरपंच साहेब यांना न्याय मिळावा ही सगळ्यांची इच्छा आहे, सगळ्या जातीपातीमधल्या व्यक्तींची इच्छा आहे. इथं वंजारी समाजातले भरपूर आमचे मित्रमंडळी बसलेत, त्यांची पण तीच इच्छा आहे ना. तुम्ही स्फोटक वक्तव्य करून समाजामध्ये भांडणे लावण्याचं काम करू नका, जेणेकरून एकंदरीत परिस्थिती या आमच्या तालुक्याची जिल्ह्याची अशी झालेली की दंगल सदृश परिस्थिती निर्माण होईल आणि ह्याला हे लोकप्रतिनिधी जबाबदार असतील येत्या भविष्यकाळामध्ये, मला असं वाटतं. आणि हे थांबवा. एक तुम्हाला विनंती करण्या इतके आम्ही मोठे नाहीत, आम्ही एक गावचे छोटे कार्यकर्ते आहेत पण आणि तरुण आहेत. आमच्या मनामध्ये जातीद्वेष किंवा धर्मद्वेष पेरायला वाव आहे, परंतु आम्हाला कळायला लागले की हे असं जर चालत राहिलं तर भविष्यामध्ये खूप वाईट परिस्थितीला सगळ्यांना सामना करावा लागेल.
किती किती दिवस हे असं चालू शकतं असं तुम्हाला वाटतंय? जिल्हा परिषद पंचायत समितीच्या स्वराज्य संस्थेच्या निवडणुकीपर्यंत चालू राहील की त्यापुढे पण चालू राहील?
नाही, जिल्हा परिषद आणि पंचायत समितीच्या नंतर हे वातावरण पूर्ण निवळलेले असेल. कदाचित धनुभाऊची ती स्तुतीही करतील, पंकजाताईचीही करतील, ह्या सर्व गोष्टी होणार आहेत. परंतु हे जिल्हा परिषद पंचायत समितीच्या इलेक्शनची मुळं कदाचित होत असेल, परंतु संतोष देशमुख सरपंच साहेबांना न्याय मिळावा ही सगळ्यांची इच्छा आहे. फक्त त्यामध्ये स्फोटक विधाने थांबवा, न्यायव्यवस्थेला त्याचं काम करू द्या, पोलीस प्रशासनाला त्यांचं काम करू द्या आणि इलेक्शन डोळ्यासमोर ठेवून किंवा कुठलाही राजकीय उद्देश डोळ्यासमोर ठेवून किंवा आपल्याला पद मिळालंय न मिळालंय हे डोळ्यासमोर ठेवून समाजामध्ये वाद उत्पन्न करू नका.
काल एक रोहित पवारांचं स्टेटमेंट आलं, त्याचबरोबर सुरेश धसांचं देखील आलं. बीडमध्ये जे खॉट तिथं दिले गेले पोलीस स्टेशनला, त्याच्यामुळं VIP सोय जी आहे ते आरोपी म्हणजे वाल्मिकांची कराडांची केली जाते का, असा देखील प्रश्न जे आहे ते देखील उपस्थित केला त्यांनी. त्याकडे कसं?
त्याबद्दल स्वतः मुख्यमंत्री साहेब यांनी स्टेटमेंट दिलेलं आहे की ते वाल्मिकांना कराड यांच्या सुविधेसाठी नाही तर पोलीस प्रशासनामधले जे कर्मचारी आहेत तिथले त्यांच्या सोयीसुविधेसाठी स्वतः मुख्यमंत्री म्हणतात. आणि त्यावर रोहित पवार जर प्रश्न अर्थक चिन्ह उपस्थित करतात म्हणजे कुठेतरी रोहित पवार यांचा समजूतदारपणा असेल, प्रगल्भपणा असेल जरा कमी पडतो असं मला वाटतं.
जसं की तुम्ही आता स्टेटमेंटबद्दल बोललात की मुख्यमंत्र्यांच्या स्टेटमेंटबद्दल, त्या मुख्यमंत्र्यांच्या स्टेटमेंटच्या बाजूला जे आहे ते सुरेश धस उभा होते. ते असं देखील म्हणले ज्यावेळेस पत्रकारांनी प्रश्न उपस्थित केला की त्या जे कॉट पुरवले जात आहेत याच्यावरून आरोप जे आहेत ते प्रश्न जे आहे ते सुरेश धसांनी हे केलं, उपस्थित केलं. त्यावरून मुख्यमंत्र्यांचं स्टेटमेंट असं आलं की कुणाला तरी ह्याची प्रसिद्धीची हवा आहे, मग सुरेश धसांना तशी प्रसिद्धीची हवा आहे म्हणूनच हे स्टेटमेंट करतायत असं तुम्हाला वाटतं?
फक्त प्रसिद्धीची हाव नाही तर सुरेश धस साहेब यांना स्वतः बीड जिल्ह्यापुरतं का होईना मनोज जरांगे साहेब व्हायचे, मला असं वाटतं की मराठा समाजाचा तारणहार मी आहे अशा भूमिकेमध्ये सध्या ते बोलत आहेत. परंतु त्यांच्या मतदारसंघामध्ये काय झालेले आहेत, काय चुकीच्या गोष्टी झालेल्या आहेत, काय खून प्रकरणं झालेले असतील, काय गोष्टी झालेल्या आहेत, त्या लक्ष फोकस करायला पाहिजे आणि समाजाला शांत राहू द्यावं, मराठा समाजाला विकासाच्या मुद्द्यावर बोलावं आणि जाती जातीमध्ये भांडणं लावू नयेत आणि प्रसिद्धीसाठी काहीही बोलू नये. मुख्यमंत्री हां.
शेवटचा प्रश्न, अंजली दमानिया यांची जी सामाजिक कार्यकर्ते यांची जी एंट्री झाली, त्यांनी जे आरोप प्रत्यारोप जे केले त्याकडे कसं?
नाही, अशी काय घटना झाल्यानंतर समाजातले काही लोक आहेत, सामाजिक कार्यकर्ते म्हणून घेतात आणि अचानकच येतात. समाज जेव्हा दुःखामध्ये असतो, दुष्काळामध्ये असतो, तेव्हा तुम्ही कुठं असता? तुम्ही हाय प्रोफाईल सामाजिक कार्यकर्ते म्हणजे तुम्ही येणार कुठल्या तरी घटनेमध्ये काय म्हणजे आगीत तेल ओतण्यासाठीच येणार. तुम्ही दुष्काळात या ना. मी बोलवतो अंजली दमानिया यांना, हिवरा नदीचं खोलीकरण रुंदीकरण करण्यासाठी बोलवतो मी. तुम्ही काय करा, 10 महिला तुमच्यासोबत काम करतात आणि तुम्ही टोपलं घेऊन काम करायला या ना मातीचं, तेव्हा तुम्ही सामाजिक कार्यकर्ते नाही, तुम्ही फक्त बाईट देण्यापुरते सामाजिक कार्यकर्ते आहेत का? आणि असं कुठं जातीपातीचं वातावरण झालं तर शांत करण्यासाठी तुम्ही या ना.
त्या गावाला भेट द्या, कुटुंबाला भेट द्या, प्रशासनाला विनंती करा तुम्ही की जातीवाद होऊ नये किंवा आरोपींना शिक्षा व्हावी, ही चांगली गोष्ट आहे. दमनियाताईंना जे मांडले की आरोपींना शिक्षा व्हावी, परंतु तुम्ही सामाजिक कार्यकर्ते आहेत, तुम्ही राजकीय नेते नाहीत, तुम्ही राजकीय व्यक्तीसारखं बोलू नका, कुणाचेही नाव घेऊ नका. त्याच्यामध्ये वाल्मिक कराड असतील, साहेब असतील किंवा कोणीही असतील, पोलीस यंत्रणेला त्यांचं काम करू द्या. शेवटी सगळं काही घटनेनुसार चालणार आहे, कायद्यानुसार चालणार आहे, तुमच्या माझ्या म्हणण्यावर काहीच चालणार नाही.
पंकजा मुंडे असतील किंवा धनंजय मुंडे असतील, हे जातीपातीकडं पाहतात का? कारण की तुम्ही या दोन्ही नेत्यांना जवळून पाहिले.
मी 2 जुलै 2012 या दिवशी राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीची शाखा काढली माझ्या गावामध्ये आणि मी तेव्हापासून पूर्ण वेळ साहेबांचा कार्यकर्ता आहे. मी अण्णाचाही कार्यकर्ता आहे. मी जगमित्र कार्यालयावर आठवड्यातून 4 दिवस तरी असेल. मला आजपर्यंत 13 वर्षात कधी एक वेळेस असं वाटलं नाही की मी एक मराठा समाजाचा आहे म्हणून मला कुठं डावलले जात आहे, असं मला कधीच वाटलं नाही. आणि माझ्या गावाला जे काही विकासाचे कामं दिलीत आणि जे काही गोष्टी केल्या साहेबांनी, माझ्या गावामध्ये 55% लोकसंख्या मराठा समाजाची आहे आणि अक्षरशः जलयुक्त शिवारच्या माध्यमातून असेल, किटीवेर बंधारे, CNBT बंधारे, स्मशानभूम्या, रस्ते, नाल्या, एवढं साहेबांना विकास दिलेला आहे. साहेबानं आमची जात जर बघितली असती आणि बहुसंख्य लोक ह्या गावात कोण आहेत हे जर बघितलं असतं तर एवढा विकास दिला नसता. साहेबाच्या कधीही ध्यानी मनी जात ही नाही.
किती किती किलोमीटरचा हा प्रवास आहे?
एकंदरीत मला वाटतं एक 46-47 किलोमीटर असेल किंवा 50 किलोमीटर हा रन होईल.
रेग्युलर असा काही प्रवास करण्याची तुम्हाला सवय वगैरे आहे? 1-2 किलोमीटर वगैरे चालत राहतात का?
नाही, मी एक साधारणतः एक वर्षापूर्वी ग्रामपंचायत आल्यानंतर देवीला साकडं घातला आणि चालत गेलो आणि त्याच्यानंतर एक वर्षानंतर डायरेक्ट आताच चालायला लागलो. मी मॉर्निंग वॉक वगैरे तसलं काही करत नाही, उशिरा उठायची सवय. परंतु कुठंतरी साहेबाविषयी प्रेम आहे, आपला नेता अडचणीत आहे आणि कुणासमोर मांडाव, देवाशिवाय पर्याय नाही. मग देवाला साकडं घातलेलं आहे की बुवा ह्याच्यामधून त्यांना बाहेर काढल्या जावं आणि जातीपातीतला द्वेष कमी व्हावा हे.
धन्यवाद. हे होते नितीनजी निर्मळ, गोवर्धन हिवऱ्याचे सरपंच. हे जातीपातीतील द्वेष हा कमी व्हावा यासाठी देवीकडे त्यांनी साकडं घातलं होतं. आता मंत्रिपदासाठी देखील त्यांनी साकडं घातलं होतं, मात्र ते आता त्यांची मनोकामना जी आहे ती पूर्ण झाली आणि त्यानंतर देखील आता बऱ्याच अडचणी ज्या आहेत ते त्यांच्या नेत्यांना सामोरं जावं लागतंय. त्यावरून आता ते योगेश्वरी देवीच्या दर्शनासाठी पायी चालत चालत जात आहेत आणि या दरम्यान त्यांनी दिलेल्या प्रतिक्रिया. मात्र आणखीन काही अपडेट्स मिळतील का हे देखील पाहणं तेवढंच महत्त्वाचं ठरणार आहे. कॅमेरामॅन सोबत सूर्यदुज मीडिया, बीड, परळी.